हॅलो, नमस्कार. अमेरिकेमध्ये पब्लिक लायब्ररीज असतात आणि त्या खूप प्रशस्त आणि खूप इंटरेस्टिंग असतात. तर या लायब्ररी नेमक्या कशा असतात हेच आपण या व्हिडिओमध्ये पाहतो. याचा पहिला पार्ट झालेला आहे, हा आहे दुसरा पार्ट. पहिला पार्ट जर तुम्ही पाहिला नसेल तर पहिला पार्ट नक्की बघा, त्याची लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. पहिल्या पार्टमध्ये तुम्ही बघितलंच की लायब्ररी खूप मोठ्या असतात, प्रशस्त असतात आणि खूप साऱ्या गोष्टी, नुसतीच पुस्तकं इथे मिळत नाहीत तर बाकीच्याही बऱ्याच गोष्टी इथे मिळतात. या लायब्ररीज म्हणजे आधुनिक ज्ञानाचं भांडार असल्यासारखं आहे. आता या इतक्या मोठ्या भांडारामध्ये आपल्याला नेमकं हवं आहे हे पुस्तक किंवा काही को-, एखादी गोष्ट कशी मिळवायची, ती या मोठ्या लायब्ररीमध्ये आपल्याला हवं आहे ते शोधणं इतकं सोपं आहे. तर इथे काही कम्प्युटर्स ठेवलेले असतात ज्यावर तुम्हाला हवी असलेली गोष्ट म्हणजे एखादं पुस्तक असेल, डी व्ही डी असेल, स्किल लर्निंग प्रोग्रामचा एखादा किट असेल, तर हे इथे सर्च करायचं आहे आणि हे यांच्याकडे असेल तर हे नेमकं कुठे आहे, कोणत्या मजल्यावर, कोणत्या रॅकमध्ये हे आहे हे तुम्हाला इथेच कळतं आणि तिथे जाऊन तुम्हाला फक्त हे पुस्तक घ्यायचं आहे. अगदी सोपं आहे.
तर इथे आम्ही पाचशे एक फ्रेंच वर्ब्सचं पुस्तक सर्च केलं आणि ते आता सेकंड फ्लोअरवर या रॅकवर आहे असं आम्हाला इथे कळालं. आता इथे जाऊन हे पुस्तक फक्त घ्यायचं आहे आपल्याला, इतकं सोपं आहे हे.
आणि जर तुम्हाला नाही समजलं तर तिथे असिस्टंटसुद्धा असतात, तर ते तुम्हाला हेल्प करतात तुमची गोष्ट तुम्हाला शोधण्यासाठी. मागच्या पार्टमध्ये आपण बघितलं की यांची सगळ्या कार्यक्रमांची माहिती एका मॅगझिनमध्ये पब्लिश होते, जे दर तीन महिन्यांनी पब्लिश केलं जातं. त्याचबरोबर याचे ॲप्ससुद्धा असतात, या ॲपवरसुद्धा तुम्हाला सगळी इन्फॉर्मेशन मिळते. आणि त्याचबरोबर तुम्ही जर तुमचं, अ, ईमेल I D इथे रजिस्टर केलं तर ते तुम्हाला होणाऱ्या सगळ्या कार्यक्रमांचे अपडेट्स पाठवत राहतात.
हा जो मला लेटेस्ट ईमेल आलेला आहे लायब्ररीकडून, तर त्याच्यामध्ये मला आपल्या होळीचा जो इव्हेंट होणार आहे त्याचा अपडेट आलेला आहे. होळीच्या इव्हेंटबद्दलची मी इन्फॉर्मेशन पहिल्या पार्टमध्ये दिलेली आहे, नक्की बघा पहिला पार्ट. तर हा जो आहे तो हा होळीचा इव्हेंट आहे, याचा रिमाइंडर इथे दिसतोय.
ही लायब्ररी सकाळी नऊ ते रात्री नऊ वाजेपर्यंत ओपन असते. अशा या स्वच्छ, प्रशस्त आणि शांत अशा वातावरणात बसून तुम्ही तुमचं ऑफिसचं काम, अभ्यास अथवा वाचन अशा गोष्टी तुम्ही दिवसभर इथे बसून करू शकता. यासाठी आपल्याकडे भारतामध्ये स्टडी अशी वेगळी लावावी लागते, पण इथे अशी वेगळी स्टडी लावण्याची गरज नसते. लायब्ररीमध्ये
quite room ची सोय असते,
त्यामुळे तुम्ही इथेच बसून तुमचा अभ्यास, ऑफिसचं काम करू शकता. इथे free wi-fi असतं तुम्हाला. त्याचबरोबर मी म्हटलं तसं मग मागच्या पार्टमध्ये आपण पाहिलं ते की प्रत्येक डेस्कला तुम्हाला चार्जिंग स्टेशनसुद्धा दिलेले असतात, त्यामुळे तुमची कोणती गैरसोय होत नाही. त्याचबरोबर लायब्ररीच्या एंट्रन्सला दोन दरवाजांच्या मध्ये काही टेबल्स अरेंज केलेले असतात, तिथे बसून तुम्ही तुमचा डबा वगैरे खाऊ शकता. आता हे सगळं इतकं छान आहे, पण याला काही चार्जेस आहेत का? तर हे सगळं फ्री आहे. आणि याचा लाभ आपण कसा घेऊ शकतो? तर यासाठी आपल्याला एक फोटो I D लागतो. बस एवढ्याच फोटो I डीवर आपलं लायब्ररीचं मेंबरशिप कार्ड आपण बनवू शकतो. लायब्ररीच्या मेंबरशिपसाठी आपण जेव्हा रजिस्ट्रेशन करतो त्याच्यानंतर आपल्याला एक, एक कार्ड मिळतं ज्यावर बारकोड नंबर असतो. तो स्कॅन करून आपण आपला एक युनिक पासवर्ड सेट करायचा असतो. आता जेव्हाही तुम्हाला लायब्ररीमधून काही गोष्टी घ्यायच्या आहेत, तुम्हाला हे कार्ड स्कॅन करायचं आहे, तुमचा पासवर्ड टाकायचा आहे आणि तुम्हाला हवी असलेली पुस्तकं या मशीनच्या खाली, या स्कॅनरच्या खाली इथे ठेवायची आहेत. ती आपोआप स्कॅन होतात आणि वरती स्क्रीनवर तुमच्या स्कॅन केलेल्या बुक्सची नावं ॲड होत राहतात. लायब्ररीमधून घेतल्या जाणाऱ्या प्रत्येक गोष्टीवर एक बारकोड नंबर असतो. त्या बारकोड नंबरला इथे स्कॅन केलं जातं आणि तो तुमच्या लिस्टमध्ये ॲड होतो. लायब्ररीमधून एका वेळेला तुम्ही किती आयटम्स घेऊ शकता? तर पन्नास आयटम तुम्ही घेऊ शकता. यामध्ये books, audio books, tablets, D V D, kit असं काहीही पन्नास आयटम तुम्ही एका वेळी घेऊ शकता पंधरा दिवसांसाठी. आता या मशीनखाली एका वेळी तीन तीन पुस्तकं ठेवूनसुद्धा तुम्ही ती स्कॅन करू शकता, कारण खूप पुस्तकं असेल तर एक एक आयटम स्कॅन करायला खूप वेळ लागतो. तुम्ही घेतलेले सगळे आयटम स्कॅन करून झाल्यानंतर तुम्हाला इथे चेकआउट करायचं आहे. आता हे जे सगळे बुक्स तुम्ही घेतलेले आहेत या सगळ्याची लिस्ट एकतर तुम्ही तुमच्या अकाउंटला ईमेल करू शकता किंवा प्रिंट पण करून घेऊ शकता. ॲपवर तुम्हाला तुमच्या अकाउंटला तुमच्या नावे किती घेतलेले बुक्स आहेत किंवा जे काही आयटम्स आहेत ते नेहमी दिसणार. तरीसुद्धा जर तुम्हाला त्याची प्रिंट हवी आहे किंवा मेल करून हवं आहे ही लिस्ट, तीही तुम्हाला इथे सोय आहे.
इथे अजून एक इंटरेस्टिंग गोष्ट तुम्हाला दाखवते की याच्यामध्ये भाषेचा ऑप्शन आहे. जसं मी म्हटलं की अमेरिका ही इमिग्रंट्सनी बनलेली आहे, त्यामुळे वेगवेगळ्या भाषेची लोकं इथे आहेत. त्यामुळे इथे बघा हिंदी भाषेचा ऑप्शनसुद्धा मला दिसला. तर इतकं हे छान आणि सुंदर आहे.
अशी इतकी सोपी चेकआउट प्रोसिजर आहे. जसं मी म्हटलं मागच्या पार्टमध्ये की अमेरिका आपल्या खरंच किती पुढे आहे, तर या सगळ्या गोष्टी इथे छोट्या छोट्या गोष्टींमध्ये दिसतात आहेत. आता ही पुस्तकं आपल्याला किती दिवसांसाठी मिळतात? तर पंधरा दिवसांसाठी मिळतात. पंधरा दिवसांनंतर हे आपल्याला रिन्यू करता येतात. या रिन्यू करण्यासाठी आपल्याला लायब्ररीला येण्याची काहीच गरज नाही आहे, तुम्ही ऑनलाईन रिन्यू करू शकता.
पण मात्र एखाद्या पुस्तकावर होल्ड आला तर मात्र तुम्हाला हे पुस्तक रिटर्न करावं लागतं, ते रिन्यू होत नाही. होल्ड म्हणजे काय, तर एखादं पुस्तक किंवा एखादी गोष्ट जी लायब्ररीच्या लिस्टमध्ये आहे पण लायब्ररीमध्ये अवेलेबल नाही आहे, तर त्यासाठी आपण होल्ड ठेवू शकतो. तर असा होल्ड कुठल्या एखाद्या गोष्टीवर आला तर तो रिन्यू होत नाही, तर तो तुम्हाला रिटर्न करावा लागतो. आणि तो जेव्हा लायब्ररीमध्ये रिटर्न होतो आणि तुम्ही जर त्या गोष्टीसाठी होल्ड ठेवला असेल तर तो एका वेगळ्या रॅकमध्ये ठेवला जातो आणि तिथे जाऊन तुमची होल्डची पुस्तकं तुम्ही होल्डचे आयटम्स, पुस्तकं असं म्हणता येणार नाही कारण आपल्याला लायब्ररी म्हणजे फक्त बुक्स एवढंच माहिती होतं, पण इथे बुक्स हा फक्त एवढाच क्रायटेरिया नाही आहे. तर लायब्ररीमध्ये असंख्य गोष्टी मिळतात, ज्ञानाच्याच गोष्टी मिळतात. तर या इथे होल्डचा हा रॅक आहे, या रॅकमध्ये या गोष्टी ठेवलेल्या असतात. इथून तुम्ही तुमच्या होल्ड असलेल्या गोष्टी घेऊ शकता. आता जसं बुक्स चेकआउट करताना इतकी सोपी पद्धत होती, तसं चेक इन करताना काय असतं, इथे सगळी ही ह्युमनलेस प्रोसेस असते. आपल्याकडे इंडियामध्ये लायब्ररीयन असतात आणि आपण त्यांच्याकडून चेकआउट आणि चेक इन करत असतो. आता चेक इन करताना बघा, ही आणलेली पुस्तकं आहेत जी मला रिटर्न करायची आहेत लायब्ररीमध्ये. यासाठी मला कोणाकडेच जायचं नाही. हा स्कॅनर मशीन एंट्रन्सलाच ठेवलेला आहे. या स्कॅनर मशीनमध्ये मी एक एक पुस्तक आतमध्ये सोडणार आणि हा स्कॅन करून ते बुक आतमध्ये तुमच्या नावे जमा करून घेतो. प्रत्येक बुकला बारकोड नंबर असतो, तो स्कॅन केला जातो. आपल्याला वेगळा आपला मेंबरशिप नंबर इथे द्यावा लागत नाही. त्या बारकोडवरूनच त्याला समजतं की हे पुस्तक कोणी घेतलं होतं आणि त्याच्या नावे तो हे जमा करून घेतो. आता भरपूर पुस्तकं घेतली जातात, भरपूर रिटर्न केली जातात. गडबडीमध्ये घरातली दुसरी पुस्तकंही कदाचित लायब्ररीच्या बुक्सबरोबर रिटर्न करायला आणली जातात. पण हे स्कॅनर मशीन हुशार आहे, तो प्रत्येक पुस्तकावर स्कॅन करतो. बारकोड असेल, त्यांच्या लायब्ररीचा बारकोड असेल तरच ते पुस्तक आतमध्ये घेतलं जातं, नाहीतर ते रिजेक्ट केलं जातं. ते स्कॅनर मशीनच्या बाहेर आपल्याकडे परत रिव्हर्स पाठवलं जातं. आता बारकोडने स्कॅन केल्यावर ती बुक्स त्या त्या कॅटेगरीप्रमाणे सॉर्ट लगेचच केली जातात. तर तुम्ही बघितलं तर इथे दोन्ही साईडला वेगवेगळे बिन बॉक्स लावलेले आहेत. प्रत्येक बुक स्कॅन करून त्या त्या कॅटेगरीप्रमाणे ते सॉर्ट होतं व त्या त्या बिनमध्ये बरोबर जातं. बघा किती ॲडव्हान्स आहेत हे खरंच. आता आपण लायब्ररीचा मधला मजला पाहिला जो मुलांसाठी होता, वरचा मजला पाहिला जो अडल्टसाठी होता आणि आता खालचा मजला जो राहिला आहे आपला तो बघूयात. आता या खालच्या मजल्यावर नेमकं काय काय आहे. लायब्ररीचा हा भाग म्हणजे सगळेच भाग तर शांत आहेत, पण हा भाग जास्ती शांत वाटतो.
इथे सगळी कायद्याची पुस्तकं दिसतात आहेत, काही जुने रेफरन्सेस दिसतात आहेत, जुने मॅप्स जे हाताने बनवले गेले होते, जुने न्यूजपेपरमध्ये आलेले आर्टिकल्स आम्ही इथे बघितले. काळानुसार कायद्यामध्ये बदल होत जातात, मग अशी जुनी जी कायद्याची पुस्तकं होती तीसुद्धा इथे आहेत, प्लस लेटेस्टसुद्धा आहेत. या बुक्समध्ये जुन्या वॉरमध्ये जे सोल्जर्स होते त्यांची नावं, त्यांची माहिती, ते कोणत्या स्टेटमधून कधी आर्मीमध्ये जॉईन झाले, कोणत्या लढाया त्यांनी लढल्या, ते त्यांच्या मृत्यूपर्यंतचे रेकॉर्ड्स, अगदी जुने रेकॉर्ड्स ह्याच्यामध्ये आहेत. तर या पुस्तकामध्ये इथे झालेल्या जुन्या लग्नांच्या नोंदी आहेत. तर इथे म्हटलं ना की या सगळ्याच बहुतेक पुस्तकांमध्ये जुने जुने रेकॉर्ड्स आहेत. या जुन्या रेकॉर्ड्सचा रिसर्चमध्ये खूप उपयोग होतो. हे जुने शाळांचे रेकॉर्ड आहेत. या फोल्डर्समध्ये शाळेसंबंधित जे आर्टिकल्स पूर्वी पब्लिश झाले होते न्यूजपेपरमध्ये. आता हेच आर्टिकल बघा जे एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीमधलं आहे. टीचर्सच्या सॅलरीवर हे आर्टिकल पब्लिश झालं होतं. टीचर्सला त्यांच्या एज्युकेशननुसार कशी सॅलरी मिळते ते इथे दिसतंय. आणि त्याचबरोबर हे बघा, हे आहे पूर्ण अमेरिकेमध्ये स्टेट वाईज टीचर्सला कशी सॅलरी मिळायची याचा रेकॉर्ड आहे. असेच वेगवेगळ्या विषयांचे जुने अहवाल, जुने पब्लिश झालेले न्यूजपेपर आर्टिकल्स इथे जतन केले गेले आहेत. वॉलवर तुम्ही जर बघितले तर जुने फोटोज आहेत आणि हे हाताने बनवलेले मॅप्स आहेत.
लायब्ररीच्या या सेक्शनमध्ये आम्ही जेव्हा पहिल्यांदा गेलो तेव्हा मी आणि माझा मुलगा दोन तास इथेच रमलो. जुने रेकॉर्ड्स, जुनी न्यूजपेपर्स, आर्टिकल्स, हाताने बनवलेले नकाशे, जुन्या एक एक कात्रणामध्ये केवढा मोठा खजिना होता, कशी हळूहळू डेव्हलपमेंट झाली, कशा गोष्टी हळूहळू बदलल्या, हे सगळं जाणून घ्यायला खूप इंटरेस्टिंग वाटत होतं. हे सगळं प्रत्यक्षात अनुभवणे हा एक्सपिरियन्स खरंच खूप वेगळा होता.
माहीत नाही तुम्हाला हा व्हिडिओ बघताना किती इंटरेस्टिंग वाटत असेल, पण खरंच हा प्रत्यक्ष अनुभव खूपच छान होता आहे. अशा लायब्ररीज असल्यावर अभ्यासाची गोडी किती सहज मुलांना निर्माण होऊ शकते, हो ना? खरंच आहे. इथे या झाडाच्या खोडावर लायब्ररीचा विस्तार शून्यातून कसा झाला हे दाखवलंय. हे सर्व जेव्हा आम्ही पहिल्यांदा पाहिलं तेव्हा आम्ही खरंच थक्क झालो. तुम्हाला कशी वाटली ही लायब्ररी हे नक्की सांगा. आवडलं तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. या लायब्ररीजमध्ये जे Skill learning kits मिळतात ते पण खूप इंटरेस्टिंग असतात, तर त्याचंही मी काही व्हिडिओज बनवणार आहे, तर ते तुम्हाला नक्की बघायला मिळतील. सबस्क्राईब करून ठेवा त्यासाठी चॅनलला. आणि मनापासून धन्यवाद, तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ पाहिलात. Thank you, thank you very much.